नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आज मारुतीरायांची सेवा कशी करावी, नैवेद्य कोणता अर्पण करावा, जर तुम्ही घरी पूजा करत असाल तर कशा पद्धतीने पूजा करावी आणि या दिवशी कोणत्या सेवा करायच्या आहेत. कारण आज जो योग जो जुळून आलेला आहे हा त्रियोग जुळून आलेला आहे. आज लक्ष्मीनारायणसह हनुमानजीचा जन्म या दिवशी झालेला आहे. आज चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षामधील पौर्णिमेला हनुमान जयंती आपण आज साजरी करत असतो. तर हा उत्सव शनिवारी म्हणजे आज बारा एप्रिल रोजी आपल्याला साजरा करायचा आहे. तुम्ही मंदिरामध्ये जाऊन करू शकता. आपल्या मुलांच्या भविष्यात यशप्राप्ती व्हावी, त्यांना कोणत्याही कामामध्ये त्यांना यश मिळावं, शनी किंवा साडेसाती चालू असेल किंवा बजरंगबलीची उपासना केल्याने सर्व संकटापासून मुक्तता मिळत असते. आपल्या घरात सुख समृद्धी देखील लाभत असते. या दिवशी अनेक भक्त उपवास देखील करत असतात आणि काही पूजेचे नियम जर आपण पाळले किंवा त्यांना शंदूर अर्पण करत असतो किंवा आपण रुईचे पान अर्पण केले जाते, अकरा पानाचा रुईचा हार अर्पण केला जातो. तर का केला जातो? तर आजचा अवतार जो आहे हा जो हनुमंताचा अवतार आहे, तर भगवान महादेवाने रुद्र अवतार धारण केले होते. तर भगवान महादेवाचा रुद्र अवतार अकरावा रुद्र म्हणजेच हनुमानजीचा अवतार आहे. म्हणून या दिवशी कोणते नियम पाळावे, कारण आज चैत्र पौर्णिमा आहे. ही पौर्णिमा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. या दिवशी माता लक्ष्मीची कोणती सेवा करावी ज्यामुळे आपल्या घरात दारिद्र्य, गरिबी व सात पिढ्याचे दुःख दारिद्र्य कमी होण्यासाठी आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात वास करण्यासाठी या दिवशी हनुमान जयंती निमित्त कोणती सेवा करावी आणि कोणते नियम पाळावे, ह्या तीन गोष्टी आवर्जून हनुमंताला अर्पण कराव्यात. ज्या गोष्टी अर्पण केल्याने आपल्या जीवनातील शनी दोष असेल, साडेसाती असेल ती दूर होत असते आणि भगवान हनुमंताचा आशीर्वाद वर्षानुवर्ष आपल्या कुटुंबावर राहत असतो आणि माता लक्ष्मी आपल्या घरातून कधीही निघून जात नाही, ती सदैव आपल्या घरामध्ये राहते. म्हणून आपल्याला या दिवशी सेवा कशी करायची आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्रीराम लिहायला विसरू नका. तर तुम्हाला माहिती आहे का, शनी आणि मारुतीची मंदिरे नेहमी जवळजवळ का असतात? तर पहा, काही ठिकाणी मंदिरात या दोन्ही देवांच्या मूर्ती शेजारी असतात. कारण पहा, शनी व मारुती दोघांचेही स्वरूप उग्र आहे. वात हे त्यांचे तत्व आहे. दोघांचेही जन्म उष्ण वायूपासून झालेले आहे. शनी आणि मारुतीच्या ठिकाणी रुद्रांश आहे. शनी हा वैष्णवी शक्तीचे कार्य करीत असलेल्या रुद्रांश आहे, तर मारुती हा फक्त रुद्रांशच आहे. या दोघांचे जन्मवार तर एकच आहेतच, पण इतकेच नव्हे तर आवडीनिवडीही सारख्या आहेत. त्या दोघांनाही गोडतेल, रुई आणि उडदाचे किंवा अख्खे उडीद जे आहे किंवा काळे तीळ आहे ह्या वस्तू अत्यंत प्रिय आहे. शनी हा मारुतीप्रमाणेच रुजू स्वभावाचा भक्तांना वैभव प्राप्त करून देणारा म्हटला जातो. पण ज्यांच्या त्यांच्याशी वैर होत असते त्यांना तो नेहमीप्रमाणे मारुतीप्रमाणे पीडा देतो. शनी आणि मारुती दोघेही वैराग्य मूर्ती आहेत. शनी व मारुतीचे उपासक शनिवार पाळत असतात आणि एकाच प्रकारच्या पूजोपचार दोघांना समर्पित केला जातो. तर शनी हा सूर्याचा पुत्र आहे तर मारुती हा सूर्याचा शिष्य आहे. म्हणून शनीची पीडा दूर करण्यासाठी आपल्या मुलांच्या भविष्यात नोकरी प्राप्ती, लग्न कार्य लवकर जुळावे, मुलांच्या भविष्यात यशप्राप्ती होण्यासाठी, मुलाला लवकर नोकरी लागण्यासाठी, लग्न कार्य जुळत नसेल तर लग्न कार्य जुळण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या घरातील दारिद्र्य, गरिबी, अडचणी, समस्या दूर होण्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. म्हणून या दिवशी आपल्याला केंद्रामध्ये किंवा सूर्याच्या जेव्हा प्रकाश आपल्या घरामध्ये पडत असतो त्या अगोदर आपल्याला हा सूर्य मावळल्यानंतर आणि सूर्य उगवल्याआधी आपल्याला ही सेवा करायची आहे. तर पहा या दिवशी सेवा काय करायची आहे. तर पहा या दिवशी हनुमानजीचा जन्म साजरा केला जातो. तर पहा अकरा वेळा आपल्याला मारुती स्तोत्र म्हणायचं आहे, एक वेळा पंचमुखी हनुमान स्तोत्र म्हणायचं आहे, एक वेळा वडनाल स्तोत्र म्हणायचं आहे आणि एक वेळा रामरक्षा वाचावी. या दिवशी प्रत्येक सेवकराने आपल्या परिसरातील हनुमानजीच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांना अकरा रुईच्या पानाचा हार, गुळ फुटाण्याचा नैवेद्य, त्याचबरोबर एक मोहरीच्या किंवा चमेलीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे, एक नारळ अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर भगवान शंकराच्या अकराव्या महारुद्राची एकवटलेली शक्ती म्हणजेच हनुमान असं म्हटलं जाते. हनुमानजीला बल, बुद्धी, शक्ती, युक्ती, भक्ती याचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. तर तुम्हाला माहिती आहे का भगवान शिवाने मारुती अवतार घेतला कारण भगवान विष्णूच्या नरसिंह अवताराचा राग खूप मोठा झालेला होता. हा राग शांत करण्याकरिता राम आणि रामायणाच्या कार्यासाठी मारुती अवताराने जन्म झाला. म्हणून या दिवशी मारुती हा भगवान शिवांचा रुद्र अवतार आहे आणि सर्व अवतारापैकी अत्यंत श्रेष्ठ आणि पवित्र म्हटला जातो. ब्रह्मचारी सुद्धा म्हटला जातो. मारुती हा भगवान शिवांचे अंश आहे आणि त्यांचे वडील म्हणून सूर्यदेवाला मानले जाते. म्हणून या दिवशी मारुती रायांची अशी सेवा करावी आणि आपल्या घरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून तुपाचा, त्याचबरोबर अगरबत्ती, धूप, त्याचबरोबर माता लक्ष्मीची पूजा करायची आहे, श्री सत्यनारायण देवाची पूजा करायची आहे आणि हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. मंत्र असा आहे, नमस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते.
नमस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. हा मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा संध्याकाळी किंवा सकाळी हा मंत्र आपल्याला एक जपमाळ करायचा आहे. तुपाचा दिवा प्रज्वलित करून आपल्याला एक आसन घ्यायचा आहे आणि हा मंत्र आवर्जून म्हणायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य गरिबी नाहीशी होते आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असते. म्हणून ही सेवा माता लक्ष्मीची आवर्जून करावी, ज्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य गरिबी दूर होत असते आणि मुलांच्या कोणत्याही कार्यात सफलताही मिळत असते. म्हणून या नियमांचं पालन करावं. श्री स्वामी समर्थ.